नमस्कार मंडळी, आज मस्त आपण साखर आंबा साखर आंब्याची रेसिपी आपण तयार करणार आहोत. ते बघूया साहित्य. मी तीन विलायची घेतलेली आहे, काही लवंगा आहे, दालचिनीचे तुकडे आणि थोडीशी काळी मिरी, एक आंबा आहे. आपण याला मस्त किसून घेणार आहोत ना. आंबा धुवून मी स्वच्छ पुसून घेणार आहे. आंबा धुवून घेतलेला आहे. ह्या प्रकारे आपण पतले पतले सालटे वगैरे काढून घेऊया. साल वगैरे काढून घेतलेले आहे. आता मस्त आपण याला किसून घेणार आहोत ना. या प्रकारे आपण सर्व कैरी किसून घेऊया. ह्या प्रकारे मी किसून घेतलेले आहे आंबा, बघू शकता कैरी आणि दालचिनी हे आपण याच्यात कढईत टाकून सोडून घेऊया. आणि एक चमचा तूप टाकणार आहोत आपण. एक मिनटं याला व्यवस्थित भाजल्यानंतर तूप टाकणार आहोत ना. मस्त भाजून झालेले आहे लवंग वगैरे मसाला आपला. त्याच्यात आता तूप टाकून घेतलेला आहे आणि लगेच आपण हा किसलेला कैरी टाकून घेणार आहोत ना. मस्त याला दोन ते तीन मिनटं आपण फ्राय करून घेणार आहोत ना. मस्त तीन मिनटं आपण फ्राय करून घेतलेले आहे. याच्यात आता अर्धी वाटी आपण साखर टाकून घेणार आहोत ना. याला थोडेसे पाणी सुटते आंब्याचं आणि साखरेचं, ते घट्ट होऊस तर आपण फ्राय करणार आहोत. एक दहा मिनिटानंतर आता याला फ्राय करून घेऊया. एकदम मस्त सुगंध येत आहे. साखरेचे पाणी आणि आंब्याचे पाणी सुटते, पण हे आटूस तर आपण शिजून देणार आहोत ना. मस्त आपला साखर आंबा आता तयार होणारच आहे. एक पाच मिनिटात आपण गॅस बंद करणार आहोत ना. बघू शकता किती छान मस्त साखर आंबा आपला तयार झालेला आहे. बघू शकता किती छान एकदम मस्त चकाकी आलेली आहे त्याच्यावर. रेसिपी कधी आवडली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंटही करत जा.